नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. वेळच्या वेळी क्लीनिंग करणे हा घर नीटनेटकं आणि टापटीप ठेवण्याचा योग्य मार्ग आहे आणि Reorganization केल्यामुळे किंवा काही वस्तूंची अरेंजमेंट चेंज केल्यामुळे एक चांगला बदलसुद्धा घरामध्ये होऊ शकतो. हेच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. Pumpkin seed, watermelon seeds अशा सर्व प्रकारच्या सीड्स हेल्थसाठी खूप फायदेशीर ठरतात. म्हणूनच आम्ही डेली प्रोटीन पावडरमधून किंवा वेगवेगळ्या पदार्थ बनवताना त्यामध्ये टाकून इंटेक करत असतो. तर आज मी या सर्व सीड्स या बरण्यांमधून काढून घेत आहे, कारण त्यांची क्वांटिटी कमी असल्यामुळे मी त्या छोट्या बरण्यांमध्ये ठेवणार आहे. आणि या शेल्फवर सर्व प्रकारचे खडे मसाले अरेंज केलेले असतात. तर आज मी Reorganization आणि क्लीनिंगसुद्धा करणार आहे, म्हणून काही बरण्या खाली करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की बरण्या शेल्फवर बाहेरच ठेवलेल्या असल्या तरी त्यांचा वरील भाग एकदम स्वच्छ आहे, कारण यावर मी जाड कागद राऊंड शेपमध्ये कापून लावला आहे. तुम्ही जर माझे रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर ही ट्रिक तुम्हाला माहीतच असेल, पण ज्यांनी पाहिला नसेल त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की पहा, म्हणजे अजून उपयोगी ट्रिक्स तुम्हाला जाणून घेता येतील. आता मी यावरील धूळ पुसून घेत आहे, जेणेकरून हे कागद मला पुन्हा ॲज अ प्रोटेक्शन लेअर म्हणून यूज करता येतील. आणि आता वेळ आहे सर्व बरण्या क्लीन करण्याची. क्लीनिंग प्रोसेसमध्ये मी सर्व डबे किंवा बरण्या एकदाच घासण्यासाठी न काढता टप्प्याटप्प्याने काढते किंवा एखादा डबा खाली झाला की लगेच घासते. ही प्रो टीप आहे, कारण आता फेस्टिवलला सुरुवात होणार आहे, तर एकदाच भार आपल्यावर पडू नये म्हणून आतापासूनच ही ट्रिक फॉलो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. गॅलरीमध्ये सर्व बरण्या सुकवण्यासाठी ठेवल्या आहेत. तोपर्यंत दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि सोबतच शेल्फवरील क्लीनिंगसुद्धा करणार आहे. तर सर्व बरण्या काढून घेत आहे.
आणि थोड्याच दिवसांनी ग्रॉसरीसुद्धा भरायची आहे, तर साईड बाय साईड कोणकोणत्या वस्तू संपल्या आहेत त्यासुद्धा मी नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घेत आहे, म्हणजे त्यासाठी पुन्हा एक्स्ट्रा वेळ मला द्यायला लागणार नाही. आपल्याला कधीकधी असं वाटतं की वेळच मिळत नाही, तर किचनमध्ये जेवण करताना किंवा भाजी शिजवताना थोडा वेळ असतोच, तर त्या दरम्यान किचन क्लिनिंगची छोटी छोटी कामे होऊ शकतात, जसं की एखादी ट्रॉली किंवा कॅबिनेट, तसेच फ्रीजचा डोअर किंवा त्यामधील एखादा भाग, मिक्सरची क्लिनिंग, अशी छोटी छोटी कामे आपण नक्कीच करू शकतो. अशा प्रकारे ज्या काही गोष्टी संपत आलेल्या आहेत त्याची लिस्ट बनवून झाली आहे आणि आता ज्या काही बरण्या मी काढल्या आहेत तर क्विक वाईप करून घेत आहे, जेणेकरून सर्व बरण्या स्वच्छ होतील. त्यासाठी मी होममेड सोल्युशनचा उपयोग करत आहे. पाणी, विनेगर आणि डिशवॉश लिक्विड याचं मिश्रण मी करून घेतलं आहे. यामुळे बरण्या एकदम स्पार्कलिंग क्लीन होणार आहेत. या बरणीमध्ये सैंधव मीठ आहे. तर सुरुवातीला मी अशा प्रकारच्या बरणीमध्ये मीठ ठेवलं होतं आणि त्याचं झाकण पूर्णपणे गंजलं. तर मी थोडंसं रिसर्च केल्यानंतर मला कळलं की कुठल्याही प्रकारचं मीठ आणि स्टील याचं रिॲक्शन होतं आणि स्टील किंवा पत्रा असेल किंवा लोखंडी वस्तू असेल ती गंजली जाते. म्हणूनच मीठ नेहमी काचेच्या किंवा सिरॅमिकच्या बरणी किंवा डब्यामध्ये ठेवावं. मिठाच्या बरणीत स्टीलचा चमचासुद्धा ठेवू नये, तोसुद्धा गंजेल. बरण्यांची क्लीनिंग कंप्लीट झाली आहे आणि शेल्फची क्लीनिंग थोडी बाकी आहे. आणि हे आहे स्टेप ऑर्गनायझर, मी घरीच बनवलं आहे. तर अजून मला असं बॉक्स हवा होता, तर फायनली तो मला मिळाला आहे. या स्टेप ऑर्गनायझरचा खूप उपयोग होतो. सेम हाईटच्या ज्या मागील बरण्या असतात त्या या स्टेप ऑर्गनायझरमुळे व्यवस्थित व्हिजिबल होतात. मी कसं अरेंज करणार आहे ते तुम्ही पुढे पाहालच. तोपर्यंत मी शेल्फवर एक कागद टाकून घेत आहे, ज्यामुळे जी काही धूळ असेल ती या कागदावर पडेल आणि शेल्फ आहे तो व्यवस्थित स्वच्छ राहील. आणि या कागदाला मागील बाजूने सेलोटेप लावते, जेणेकरून तो हलणार नाही. आणि खालच्या फळीचासुद्धा मी कागद टाकून डबे आणि मिक्सर व्यवस्थित लावून घेतलं आहे.
आता मी हे बॉक्स किंवा स्टेप ऑर्गनायझर फळीच्या मागच्या बाजूला ठेवून घेत आहे आणि ज्या बरण्या मला जास्त लागत नाहीत त्या मी मागील बाजूला ठेवणार आहे. आणि आतापर्यंत मी ज्या काही काचेच्या बरण्या साठवल्या आहेत त्या काढून घेत आहे आणि प्लास्टिकच्या बरण्यांमधील ज्या काही वस्तू आहेत त्या मी या काचेच्या बरण्यांमध्ये ट्रान्सफर करणार आहे. मला तुमच्याशी एक ट्रिक शेअर करायची आहे. जर काचेच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये पटकन ती ड्राय करून एखादी गोष्ट भरायची आहे तर आधी ती फडक्याने पुसून घ्या आणि त्यानंतर गॅस चालू करून त्यावर ती बरणी लांब पकडा आणि जे काही मॉइश्चर असेल ते निघेपर्यंत ती व्यवस्थित वरती पकडा, सांभाळून पकडा जेणेकरून जास्त ती गरम होऊ नये. त्यानंतर ती पाच ते दहा मिनटं थंड करून घ्या आणि त्यामध्ये आपण पटकन एखादी गोष्ट किंवा एखादा पदार्थ भरू शकतो. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे या सर्व प्रकारच्या सीड्स मी या छोट्याशा बरण्यांमध्ये भरून घेत आहे, म्हणजे पूर्ण पॅकेट या बरणीमध्ये व्यवस्थित मावणार आहे. तुम्ही जर आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील, तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्याकडे काही नवीन विषय असतील ते मला सुचवा, जेणेकरून मी त्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अशा प्रकारे सर्व बरण्या रिफिल केलेल्या आहेत आणि आता वेळ आहे सर्व बरण्या व्यवस्थित शेल्फवर अरेंज करण्याची. तर मी वेगवेगळ्या प्रकारे ठेवून पाहिल्या आणि जसं त्यावर ॲडजस्ट झालेल्या आहेत त्या प्रकारे मी त्या बरण्या ठेवून घेतल्या आहेत. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे ते स्टेप ऑर्गनायझरमुळे मला मागील बरण्यांमधील ज्या काही मी वस्तू ठेवल्या आहेत त्या व्यवस्थित व्हिजिबल होत आहेत. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. तर आजपुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.